ठिकाणी पंचायत समिती शिरोळ येथे लिपिक वर्गीय संवर्गामार्फत अ, शासनाने जो जून दोन जून दोन हजार पंचवीस रोजी खुल्लर समितीच्या अनुषंगाने वित्त वित्त विभागाने जो शासन निर्णय काढलेला आहे, त्याचा निषेध नोंदवण्यासाठी पंचायत समितीतील लिपिक संवर्गातील व लेखा संवर्गातील कर्मचारी उपस्थित आहेत. आज या ठिकाणी शासनाने जो लिपिक वर्गीय संघ लिपिक वर्गांना सर्वसाधारण स- संवर्ग संबोधून जे तुच्छ लोक तुच्छ लेखलेला आहे, अ, लिपिकांना जो सर्वसाधारण संवर्ग असा उ- अ, उल्लेख केलेला आहे, जो निषेधार्थ आहे. आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत, ज्या अ, कामाला धरून आहेत, ज्या अ, आमच्या अ, कामाशी निगडीत आहेत, त्या कामाशी निगडीत असताना सुद्धा आमच्या वे वेतनाचा जो मुद्दा आहे तो शासनाने विचार शासनाने विचार केलेला नाही. त्याबद्दल आम्ही ह्या शासन निर्णयाचा निषेध करण्यासाठी पंचायत समिती स- प्रांगणात उभा आहोत आणि याद्वारे आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो. सदर शासन निर्णयाचा निषेध असू देव.
निषेध असो.
सदर शासन निर्णयाचा सदर शासन निर्णयाचा.
निषेध असो.